सध्या राजकारणात चर्चेचा विषय ठरणारी बातमी म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य युती. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा सुरू असतानाच आता महायुतीकडून राज ठाकरे यांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. गेल्याच आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली होती. तेव्हापासून मनसे भाजपाशी हातमिळवणी करणार अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता महायुतीचा भाग असणाऱ्या शिंदे गटानेही राज ठाकरे यांचं महत्त्व ओळखून त्यांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. नुकतंच एकनाथ शिंदे यांनी मनसेला आपल्या बाजूने वळवण्यासाठी त्यांचे विश्वासू सहकारी uday samant यांच्यावर खास जबाबदारी सोपवली आहे. काही दिवसांपूर्वी uday samant शिवतीर्थवर खिचडी खाण्यासाठी गेले होते. तेव्हापासून मनसे आणि शिंदे गटाची चर्चा सुरू असून या वाटाघाटी आता अंतिम टप्प्यात आले असं बोललं जात होतं. पण याच वेळी मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी ट्विट करत शिंदेंना चांगलाच टोला लगावलाय. त्यांचं हे ट्विट पाहिलं तर राज ठाकरे खरंच शिंदेसोबत येतील का असा प्रश्न उपस्थित झालाय. मात्र हे सगळं घडत असताना uday samant यांना शिंदेंनी दिलेली ही जबाबदारी यशस्वीपणे पार पाडता येईल का, हेच आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. राज्याच्या राजकारणात सध्या राज ठाकरे आणि इतरांच्या भेटींनी सगळ्यांचं लक्ष वेधलंय. एप्रिलमध्ये शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ बंगल्यावर भेट घेतली होती. ही भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली. यानंतरही uday samant यांनी राज ठाकरेंची अनेकदा भेट घेतली, जी त्यांची चौथी भेट होती असं म्हटलं जातं. या भेटीमागचं कारण अद्याप स्पष्ट नाही, पण असं मानलं जातंय की शिंदे युतीसाठी राज ठाकरेंना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतायत. नुकतंच एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंना स्नेहभोजनाचं निमंत्रण देण्याचा विचार असल्याची बातमी समोर आली. यामुळे राज ठाकरे आणि शिंदे यांच्यात युती होण्याची शक्यता वाढली. पण याच वेळी राज ठाकरे यांनी याबाबत कोणतंही ठोस विधान केलेलं नाही. त्यामुळे युती होणार की नाही हा प्रश्न कायमच आहे. एकनाथ शिंदे यांनी आपले जवळचे सहकारी आणि शिवसेना नेते uday samant यांना राज ठाकरेंना मनवण्याची जबाबदारी सोपवली. uday samant यांनी यापूर्वीही राज ठाकरेंशी अनेकदा चर्चा केली. विशेषतः महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही जबाबदारी महत्त्वाची मानली जाते. सामंत यांनी याबाबत पत्रकारांना सांगितलं की युतीबाबत चर्चा सुरू आहे, पण त्यांनी स्पष्ट उत्तर देणं टाळलं. पण प्रश्न असा आहे की uday samant यांना ही जबाबदारी यशस्वीपणे पार पाडता येईल का? विधानसभा निवडणुकीत मनसे आणि शिंदे यांच्या युतीबाबत स्पष्टता नसल्याने दादर आणि वरळी मतदारसंघात गोंधळ झाला होता. यामुळे सामंत यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. राज ठाकरे यांचा स्वाभिमानी स्वभाव आणि त्यांच्या राजकीय रणनीतीमुळे सामंत यांना यश मिळणं सोपं नसेल.
या सगळ्या घडामोडीमध्ये मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी ट्विट करत एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. मी आणि माझा बबड्या मेळावा संपला असं अवघ्या एका ओळीचं ट्विट करत शिंदेंच्या मेळाव्याची खिल्ली उडवली. त्यांच्या या ट्विटमुळे युतीच्या चर्चांना वेगळं वळण मिळालं आहे. राजू पाटील यांचं ट्विट हे मनसे कार्यकर्त्यांचं मत दर्शवतंय की राज ठाकरे शिंदेंच्या बाजूने जाण्याची शक्यता कमी आहे. यामुळे राज ठाकरे यांच्या मनात नेमकं काय आहे याबाबत संभ्रम वाढलाय. राजू पाटील यांचं ट्विट हे केवळ टोमणा नसून मनसेच्या कार्यकर्त्यांमधील नाराजी आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. मनसे कार्यकर्त्यांना वाटतंय की राज ठाकरे यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढाव्यात आणि कोणत्याही युतीत सामील होऊ नये. यामुळे शिंदे आणि सामंत यांच्यासमोर मनसेला आपल्या बाजूने वळवण्याचं आव्हान आणखी कठीण झालंय. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात युती होण्याची शक्यता आहे का? सध्याच्या घडीला युतीबाबत कोणताही ठोस निर्णय झालेला नाही, पण शिंदे यांचे प्रयत्न आणि सामंत यांच्या भेटी यावरून हे स्पष्ट होतंय की शिंदे यांना मनसेसोबत युती हवी आहे, विशेषतः आगामी महापालिका निवडणुकांसाठी. पण राज ठाकरे यांचा स्वाभिमानी स्वभाव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा विरोध यामुळे ही युती इतकी सोपी नाही. या सगळ्या घडामोडी पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील काही दिवस खूप रंजक असणार आहे. uday samant यांना राज ठाकरेंना मनवण्यात यश मिळेल का? राज ठाकरे शिंदेसोबत येतील का, की मनसे स्वतंत्रपणे लढेल? या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळतील. तुम्हाला काय वाटतं, ही युती होईल की नाही? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.